आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मोहोळ तालुक्यात 32 फूट अशोक स्तंभ, बौद्ध धम्म परिषद लोकार्पण, उभारणीस लागले 2 महिने. मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील सारनाथ बुद्धविहार परिसरात भव्य अशा 32 फूट उंचीचा अशोक स्तंभ उभा करण्यात आलाय. 2 महिन्याच्या परिश्रमानंतर हा स्तंभ उभा करण्यात आलाय. या स्तंभाचं उद्घाटन बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. या निमित्तानं आयोजित धम्म बौद्ध परिषदेत राज्यभरातून बौद्ध भंते उपस्थित राहणार आहेत. परिषदेचं उद्घाटन भिकू संघाच्या उपस्थितीत होणार आहे. धम्म परिषदेस प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजू खरे, रिपाई प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, आंबेडकरी विचारवंत दत्ता गायकवाड यांची उपस्थिती असणार आहे. या परिषदेत भंते महावीरो थेरो, भंते धम्मशील थेरो, भंते नागसेन बोधी थेरो, भंते बोधी धम्म थेरो, भंते बी सारीपुत्त, भंते काश्यप, भंते सुमंगल, भंते धम्मबोधी, भंते सोन हत्तूर आदी धम्मदेसना करणार आहेत. महाराष्ट्रातील शाहीर साहेबराव येरेकर यांच्या बुद्ध भीम गीत प्रबोधनाचा कार्यक्रम परिषदेत होईल. परिषदेत माजी शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे, अंजना गायकवाड, डॉक्टर रघुनाथ भोसले, सुनीता गायकवाड, वंदिना चंदन शिवे, डॉक्टर शशिकांत गायकवाड, डॉक्टर रेखा ओव्हळ, शारदा गजभिये आदींची उपस्थिती असणार आहे. परिषदेस उपस्थित राहण्याचं आवाहन सरपंच नानाशाहू सोनटक्के यांनी केलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.